कधी नव्हे तो आज मी एकटाच शांत निजलो होतो. कधी नव्हे तो आज मी एकटाच शांत निजलो होतो. आपल्या माणसाच्या आसवात मी चिंब भिजलो होतो. श्वासात माझ्या अखेरचा जीवन सारं डोळा आलं. कधी ना विचारणारं गाव माझं क्षणार्धात गोळा झालं. कधी ना विचारणारं गाव माझं क्षणार्धात गोळा झालं. निजून गेलो शांत जरी प्राण माझा तळमळत होता. अधुऱ्या काही गोष्टीसाठी जीव सारा खळवळत होता. अधुऱ्या काही गोष्टीसाठी जीव सारखा खळवळत होता. सुन्न झालेल्या नजरेने सारे घरचे मला बघत होते. सुन्न झालेल्या नजरेने सारे घरचे मला बघत होते. उठवा आमच्या लेकराला सारखे ते म्हणत होते. उठवा आमच्या लेकराला सारखे ते म्हणत होते. गुलाब देणारी आज ती हार घेऊन आली होती. गुलाब देणारी आज ती हार घेऊन आली होती. निजलेला पाहून मला ती दे ती देखील अर्ध मेली झाली होती. निजलेला पाहून मला ते देखील अर्ध मेली झाली होती. माझ्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यात आसवे दाटली होती. माझ्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यात आसवे दाटली होती. बालपणानंतर पुन्हा घरच्यांनी आंघोळ मला घातली होती. बालपणानंतर पुन्हा घरच्यांनी आंघोळ मला घातली होती. डोळे बंद असूनही प्राण माझा सारखा तिला बघत होता. डोळे बंद असूनही प्राण माझा सारखा तिला बघत होता. तिच्या आयुष्यातला एक सोबती दूर कायमचा निघून जात होता. तिच्या आयुष्यातला एक सोबती दूर कायमचा निघत होता. का कुणास ठाऊक आज आई शांत बसली होती. का कुणास ठाऊक आज आई शांत बसली होती. कदाचित तिच्या लेकरावर नियती मात्र रुसली होती. कदाचित तिच्या लेकरावर नियती मात्र रुसली होती. रडण्याच्या हुंदक्याने जणू संगीत कानी वाजत होते. रडण्याच्या हुंदक्याने जणू संगीत कानी वाजत होते. कोणी हार घालत होते, कोणी पाणी पाजत होते. शेवटची आंघोळ माझी होती गरम पाण्याची. शेवटची आंघोळ माझी होती गरम पाण्याची. कल्पनाच नव्हती कोणाला माझ्या अचानक निघून जाण्याची. कल्पनाच नव्हती कोणाला माझ्या अचानक निघून जाण्याची. ज्यांच्या खांद्यावर बालपण गेलं त्यांनीच आता उचलून घेतलं. ज्यांच्या खांद्यावर बालपण गेलं त्यांनीच आता उचलून घेतलं. नेऊ नका रे माझ्या राजाला, आईने शेवटी कवटाळून म्हटलं. नेऊ नका रे माझ्या राजाला, आईने शेवटी कवटाळून म्हटलं. स्वप्नातल्या गोष्टीसारखा मी राजा झालो होतो. स्वप्नातल्या गोष्टीसारखा मी राजा झालो होतो. सगळे होते पायी चालत, मी खांद्यावर जात होतो. सगळे होते पायी चालत, मी खांद्यावर जात होतो. माहीत नाही असं काही वेगळं काहीतरी घडत होतं. माहीत नाही असं काही वेगळं काहीतरी घडत होतं. दूर गेलेल्यांच्याही आज माझ्यावर प्रेम जडत होतं. दूर गेलेल्यांच्याही आज माझ्यावर प्रेम जडत होतं.
आईसोबतची नाळ आता बाबांशी मी जोडली. आईसोबतची नाळ आता बाबांशी मी जोडली होती. कारण आईने साथ माझी उंबरवट्यावरच सोडली होती. कारण आईने साथ माझी उंबरवट्यावरच सोडली होती. सरणावर झोपून मी मौन शांत पाळलं होतं. सरणावर झोपून मी मौन शांत पाळलं होतं. जीव लावणाऱ्या माझ्यांनीच आज मला जाळलं होतं. जीव लावणाऱ्या माझ्यांनीच आज मला जाळलं होतं. धगधगत्या आगीत जाऊन धगधगत्या आगीत जळून राख माझी झाली होती. धगधगत्या आगीत जळून राख माझी झाली होती. छोट्याशा प्रा प्रवासाची सांगता अशी झाली होती. छोट्याशा प्रवासाची सांगता अशी झाली होती. छोट्याशा प्रवासाची सांगता अशी झाली होती.